मंडळी राम राम. मी तुमचा P C M C Bandya. मी तुम्हाला शब्द दिलाय, प्रत्येक वार्डात जाणार, तिथल्या इच्छुकांना भेटणार, आजींना भेटणार, माजींना भेटणार, भावींना भेटणार. आज मी आलो आहे वार्ड क्रमांक प्रभाग बारामधील रुपीनगर येथे. येथे एक युवा नेतृत्व उदयास येते अशी चर्चा आहे आणि आमच्या एंट्रीलाच आम्हाला त्यांची भेट झाली. मी दादा नरळे यांना तुमच्यासमोर संवाद साधण्यासाठी बोलवत आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय तयारी,
तयारी काय चालू आहे?
काय वातावरण,
वातावरण तर काय संमिश्र आहे सध्याला.
तुमची काय इच्छा आहे?
आमची एकच इच्छा आहे, या रुपीनगरमधील जनतेला जेवढा जनतेची जेवढी सेवा करा करण्यात येईल तेवढा सेवा करण्याचा प्रयत्न आहे.
राजकारण म्हटलं की थोडं असं म्हटलं जातं की लोक पैसे कमवण्यासाठी राजकारणात येतात. लोकांच्या मनात राजकारणी लोकांबद्दल थोडं असं वाटतं की हा येतोय तर पैसे खाण्यासाठीच येतो. तर अशी समस्या म्हणजे परिस्थिती जर दिसते तर तुम्हाला मग तरी काय यावं वाटतं राजकारणात?
कसं आहे, आता राजकारणामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत की काही जण व्यवसायासाठी येतात, काही जण सेवा करण्यासाठी येतात. तर आम्ही ऑलरेडी व्यवसायात आम्ही एकदम आमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यामुळे आम्ही राजकारणात येण्याचं मुख्य कारण म्हणजे जनतेची सेवा आणि सेवा आणि सेवाचे फक्त.
गेल्या पिंपरी चिंचवडचा हा अत्यंत एक महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याच समस्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की यातल्या कुठल्या समस्या आहेत सुटत नाही आणि त्यासाठी तुम्हाला इथे यायचं आहे?
आमच्या रुपीनगर, तळवडे, त्रिवेणीनगर, सहयोगनगर या भागामध्ये सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे तो रेड झोनचा आहे. आणि त्याच्यानंतर ज्या जनतेच्या प्राथमिक गरजा आहेत, समजा की पाणी आहे, लाईट आहे, ड्रेनेज आहे, रस्ता आहे, ह्याच मूलभूत गरजा आहेत, त्या जनतेला अजून भेटलेल्या नाही आहेत. तर त्यासाठी आम्ही राजकारणात येण्याचा आमचा तोच मेन उद्देश आहे की जनतेच्या ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या भेटाव्यात.
जनतेच्या लक्षात बऱ्याचदा राहत नाही. तुम्ही किती कामं केले तर जनता बऱ्याचदा विसरते. आपण नेहमी म्हणतो की स्मरणशक्ती खूप कमी आहे. तर तुम्हाला असं का वाटतं की इथली लो मतदार तुमच्या बरोबर येतील आणि त्यांनी तुम्हाला मतदान म्हणजे करावं असं तुम्हाला का वाटतं?
आता मेन म्हणजे ना, जनता ही राजकारण्यांपेक्षा हुशार झालेली आहे. त्यांना चांगलं समजले कोणाला कोणाची जागा कशी दाखवायची. त्यामुळं जनतेवर मला पूर्णपणे विश्वास आहे की मी जनतेचं आजपर्यंत काम करत आलो आहे. आमचे वडील गेले तीस वर्ष झालं समाजसेवाच करतायत. तर ज्या आजपर्यंत आम्ही लोकांच्या समाजसेवा केलेली आहे ती लोकं आजपर्यंत तरी आमच्या संघच आहेत. आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की जनता माझ्या पूर्णपणे पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
तर मंडळी, हे होते आमच्यासोबत दादासाहेब नरळे. आमच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत. मी तुम्हाला सांगितलं तसं मी प्रत्येक वार्डात जाणार, प्रत्येकाला भेटणार आणि विचारणार तुमच्या मनातले प्रश्न आणि मागणार त्यांना उत्तरं. भेटत राहू प्रत्येक भागात पुन्हा एकदा नव्या रूपाने नव्या वार्डात तुमच्या P C M C बंड्यासोबत. मी आहे तुमचा P C M C धन्यवाद.
Bandya.